Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. प्रभाग रचना जाहीर होणं आणि आरक्षण पडणं यामुळे लगेचच निवडणुकांचं वारं वाहायला लागलं होतं. अनेक इच्छुक उमेदवार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणाऱ्या निवडणुकांसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून तयारच होते. पण त्यांचं बाशिंग अजून काही काळासाठी सैल न होऊन देता घट्ट बांधून ठेवावं लागणार आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, महानगरपालिका आणि नगरपालिका या निवडणुका खूप रखडल्या. त्यामुळे प्रशासकीय राजवटीखाली सर्व कारभार सुरू झाला. निवडणुका रखडल्यानं लोकशाहीवर गदा नको असं म्हणत सुप्रीम कोर्टानं नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत निवडणुका घेण्याचे आदेश राज्य सरकारला दिले होते. पण पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाला कारणं देत निवडणुकांसाठी वाढीव कालावधी देण्याची विनंती राज्य सरकारनं केलेली होती. आज सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्टानं दिलेल्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे. या येत्या चार महिन्यात प्रभाग रचना, आरक्षण, मतदार यादी, कर्मचारी उपलब्धता आणि नवीन ई व्ही एम खरेदी आणि ई व्ही एम उपलब्धता यावर मार्ग काढून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश राज्य सरकारला दिलेले आहेत. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य शासनाच्या निवडणूक आयोगाला ई व्ही एम उपलब्ध करून द्याव्यात असे सुद्धा आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेले आहेत. त्यामुळे तुर्तास तरी निवडणुका ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये होतील अशा चर्चांना आता पूर्णविराम मिळालाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता नोव्हेंबर नंतरच होणार असल्याचं चित्र दिसतंय. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.